वंचित ने जाहीर केली 11 उमेदवारांची नावे. यावेळी कोणालाही पाठिंबा नाही. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. मुंबई. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या पक्षाच्या 11 उमेदवारांची नावे शनिवारी पत्रकार परिषदेत जाहीर केली. यावेळी कोणत्याही पक्षाने मागितला तरी त्यांना पाठिंबा देणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. प्रकाश आंबेडकर यांनी भारत आदिवासी पार्टी आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी हे वंचितचे दोन सहयोगी पक्ष असतील अशी माहिती दिली. आणि सुनील गायकवाड, भारत आदिवासी पार्टी हे चोपा मतदारसंघातून आणि हरीश विके, गोंडवाना गणतंत्र पार्टी हे रामटेकमधून उमेदवार असतील असेही त्यांनी जाहीर केले. आणखी काही पक्ष लवकरच आपल्यासोबत येतील. आपला निवडणूक जाहीरनामा लवकरच जाहीर करू, असे ते म्हणाले. बच्चू कडू आणि अन्य नेत्यांनी तिसरी आघाडी स्थापन केली. या आघाडीत सहभागी होण्यासाठी आपल्याशी कोणीही संपर्क साधलेला नाही, असे ते म्हणाले. आंबेडकर हे उमेदवार जाहीर करताना त्यांच्या जातीसह नावे जाहीर करतात. यावेळीही त्यांनी तसेच केले. मतदारसंघ आणि वंचितचे उमेदवार: 1 रावेर, शमीभा पाटील. 2 सिंदखेड राजा, सविता मुंढे. 3 वाशिम, मेघा डोंगरे. 4 धामणगाव रेल्वे, निलेश विश्वकर्मा. 5 दक्षिण पश्चिम, विनय भांगे. 6 साकोली, डॉक्टर अविनाश नान्हे. 7 दक्षिण नांदेड, फारुख अहमद. 8 लोहा, शिवा नारंगले. 9 छत्रपती संभाजीनगर पूर्व, विकास दांडगे. 10 शेवगाव, किसन चव्हाण. 11 खानापूर, संग्राम मठे. लोकसभेला काँग्रेसने विनंती केल्याने काही ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला, पण यावेळी कोणालाही पाठिंबा देणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. विधानसभेसाठी यादी जाहीर करणारा वंचित पहिला पक्ष ठरला. रावेरमधून उमेदवारी मिळालेले शमीभा पाटील तृतीयपंथी आहेत. काही बिगरराखीव मतदारसंघात त्यांनी राखीव जातींमधील उमेदवार दिले आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.